नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. काव्या ही विचार करत असते तेव्हा पार्थ हा तिला विचारत असतो की काव्या, तुम्ही एवढ्या चिंतेमध्ये का आहात? तुम्ही अचानक गुरुजीबद्दल का विचारत होतात? तेव्हा काव्या ही विषय बदलण्याचा खूपच प्रयत्न करते. त्यानंतर योगा हा घरामध्ये आलेला असतो, त्या कारणाने घरातील सर्वजण हे खूपच आनंदात असतात. तेव्हा काव्या ही विचार करते की आता युग हा घरामध्ये आलेला आहे आणि आता सर्वजण हे खूपच आनंदित असल्यामुळे आता गुरुजींचा विषय काढणे योग्य वाटत नाही. तर तिकडे आपण पाहतो वसुंधरा ही रम्याला बोलत असते, रम्या, आपल्याला देशमुखांच्या मनामध्ये पुन्हा स्थान मिळवायचं आहे आणि आपले घरातले गेलेले स्थान पुन्हा मिळवण्यासाठी आपल्याला त्या युगचा फायदा होणार आहे आणि आपल्याला त्याचा वापर करावा लागणार आहे. तर तिकडे आपण पाहतो युग हा घरामध्ये आल्यामुळे सर्वजण आनंदित असतात आणि त्यानंतर युग हा गणपती बाप्पाच्या पुढे प्रार्थना करण्यासाठी थांबलेला असतो. तेव्हा त्या ठिकाणी नंदिनी येते आणि नंदिनी ही युगला आवाज देते की युग हा नंदिनीकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागतो व तो अतिशय घाबरलेला असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये रम्या व वसुंधरा कशा प्रकारे युगचा वापर करून देशमुखांच्या घरामध्ये आणखीन एक नवीन वादळ निर्माण करणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.